नमस्कार, मी संदीप साठे, मुक्काम पोस्ट वैरागड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे खरीप. पावसाळी दिवसात पडे उन्हाची तिरीप. पावसाळी दिवसात पडे उन्हाची तिरीप. केली पेरणी रानात आला धोक्यात खरीप. केली पेरणी रानात आला धोक्यात खरीप. नाही कोमटा हिरवा रान काळे शार दिसे. नाही कोमटा हिरवा रान काळे शार दिसे. बाप उदास मनाने काळ्या भुई मंदी बसे. बाप उदास मनाने काळ्या भुई मंदी बसे. नाही ढग आकाशात नाही ओल जमिनीत. नाही ढग आकाशात नाही ओल जमिनीत. आता बिघडले सारे शेती मातीचे गणित. आता बिघडले सारे शेती मातीचे गणित. बीज पडले रानात त्याच्या भोग नशिबात. बीज पडले रानात त्याच्या भोग नशिबात. थेंब थेंब पाण्यासाठी त्याने पसरले हात. थेंब थेंब पाण्यासाठी त्याने पसरले हात. फुल होण्या अगोदर गेल्या खुडून पाकळ्या. फुल होण्या अगोदर गेल्या खुडून पाकळ्या. दुष्काळी विडख्याने आता टाकल्या साखळ्या. दुष्काळी विळख्याने आता टाकल्या साखळ्या. पावसाळी दिवसात पडे उन्हाची तिरीप. पावसाळी दिवसात पडे उन्हाची तिरीप. केली पेरणी रानात आला धोक्यात खरीप. केली पेरणी रानात आला धोक्यात खरीप. आला धोक्यात खरीप. धन्यवाद.